Sanika caretaker. आमची वैशिष्ट्ये: प्रशिक्षित नर्स, वृद्ध व्यक्तींना सांभाळण्याचा अनुभव, लहान बाळांना मसाज करणे, आंघोळ घालणे, वृद्धास आंघोळ घालणे, ड्रेसिंग करणे, डायपर बदलणे, अनुभवी व्यक्तीकडून फिजिओथेरपी व एक्सरसाइज करून घेणे, रोज किंवा गरजेनुसार आठवड्यातून घरी येऊन मसाज करणे या सेवा दिल्या जातील. संपर्क सानिका तुळसकर, 9421664723. वेंगुर्ले शहरात अद्ययावत सागररत्न मत्स्य बाजारपेठ बांधण्यात आलं असून ते सुसज्ज मार्केट असा गाजावाजा केला गेला. परंतु येथे सद्यस्थितीत कोल्ड स्टोरेज सुविधा पूर्ण क्षमतेने उपलब्ध नसल्याने मच्छी विक्रेत्या महिलांना विविध समस्यांना सामोरे जावं लागत आहे. याबाबत माजी नगराध्यक्ष व शिवसेना जिल्हा संघटक सुनील डुबळे यांनी vengurla नगर परिषद मुख्याधिकारी यांची भेट घेतली आहे. दरम्यान कोल्ड स्टोरेज सुविधा लवकरात लवकर कार्यान्वित करण्यात येईल असं आश्वासन देखील मुख्याधिकारी यांनी दिलं आहे. तर मच्छी विक्रेता महिलांच्या इतर समस्या सोडवण्याबाबत त्वरित उपाययोजना करण्याच्या संबंधितांना सूचना देखील करण्यात आल्या आहे. यावेळेस मच्छीमार महिलांना कोल्ड स्टोरेज सुविधा प्राधान्याने उपलब्ध व्हावी, तसंच मच्छी विक्रेता महिलांना विद्युत पुरवठा सुरळीत सुरू राहावा आणि परिसरामध्ये रेलिंग व्यवस्था व्हावी आणि येथील परिसर स्वच्छ दिसावा या विषयांबाबत डुबळे यांनी सीईओ यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.